नमस्कार, Aarohi Creationमध्ये आपण मस्त अशी कानातले बनवणार आहोत, जे की पारिजातकचे आहे. आपण पारिजातकचं चोकर पाहिलेला आहे, त्याचबरोबर आपण पारिजातकचं मंगळसूत्र पाहिलेलं आहे आणि आज आपण कानातले बघणार आहोत पारिजातकचे कसे बनवायचे ते. तर येथे साहित्य तुम्ही बघू शकता, इथे सो-, समोर तुला तुम्हाला दिसत आहे, तर ते सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे आणि आता आपण फ्लावर बनवायला सुरू करूया. त्याचबरोबर मी तुम्हाला इथे सांगते साहित्य काय काय वापरलेलं आहे ते. झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक चार एम एमचा मोती टाकला आहे, त्याच्यानंतर झिरो एम एमचा गोल्डनचा मणी टाकला आहे आणि मोती जो आहे तर तो मोती मी इथे ड्रॉप शेपचा टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा मोती घेतला, त्याच्यावरती गोल्डनचा झिरो एम एमचा मणी टाकला आणि वरचा मणी सोडून आपल्याला फक्त मोतीच्या मध्येच वरून खाली अशी तार काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पारिजातकचं फ्लावर बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय, येथे मी मोती टाकून घेते. मण्यांमधून रिटर्न तार काढायची नाहीये, आपल्याला फक्त मोतीच्या मध्ये वरून खाली अशी तार काढायची आहे. तर येथे तुम्ही बघू शकता, येथे हे मोती मी जवळपास दहा ते अकरा मोती टाकून घेते. तर आपल्याला हे असे मोती एकदम फिटिंगमध्ये हे मोती घ्यायचे आहेत. लूज पडलं तर नंतर आपलं फ्लावर देखील लूज पडेल आणि आपल्या पाकळ्या ज्या आहेत त्या विरळ दिसणार, दाट दिसणार नाहीत. तर इथे अकरा मोती टाकून घेतलेले आहेत आणि आता नंतर आपण हा आठ एम एमचा क्रिस्टलचा मणी आहे तर तो मणी टाकून घेतलाय आणि तो मणी टाकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक जो मोती आहे तर तो मोती मी इथे बांधून घेते. आधी दोन्ही टोक जॉईंट केले आणि त्याच्यानंतर आता मोती जॉईंट करून घ्यायचे आहेत, म्हणजेच मोती बांधून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक मोतीला राऊंड करायचं आहे आणि त्यालाच म्हणतात की मोती बांधून घेणे. तर अशा प्रकारे इथे मोती बांधून घेते. तुम्ही बघू शकता, व्हिडिओ स्लो करून देखील बघू शकता. इथे मी थोडासा फास्ट घेतलाय का तर व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे तुम्ही स्लो करून बघू शकता. आणि त्याच्यानंतर मोती बांधून झाल्यानंतर आपल्याला इथे हे जे आपले झिरो एम एमचे मणी आहेत गोल्डनचे, तर ते मणी टाकायचे. तर इथे मोती अकरा वापरलेले आहेत आणि गोल्डनचे मणी जे आहेत तर ते गोल्डनचे मणी आपल्याला येथे चौदा लागलेले आहेत. तर हे चौदा गोल्डनचे मणी टाकून घेतलेत आणि तार पाठीमागच्या साईडला टाकली आणि जो राऊंड होता त्याला एक पीळ मारून घेतला, त्यामुळे व्यवस्थित असं हे मोती बनतं इथे. आणि त्याच्यानंतर जे आपण मणी टाकले होते तर ते मणी आणि मोती असे दोन्ही आपल्याला जॉईंट करायचे. चार ते पाच ठिकाणी आपल्याला हे जॉईंट करायचे, मणी आणि मोती फक्त.
तर ते तुम्हाला दिसत असेल मणी आणि मोती कशा प्रकारे जॉईंट करते ते. जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे व्यवस्थित छान फिनिशिंगने करायचं आहे. थोडंसं काम स्लो झालं तरी चालेल, परंतु आपल्याला फिनिशिंग एकदम परफेक्ट आणायची आहे. आणि शेवटी थोडीशी तार राहत होती, त्याच्यामुळे मी तीन ते चार मोतीला ते बांधून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीनं आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. आणि येथे आता हा अंगठीचा बेस आहे, तर अंगठीवरती देखील आपण अटॅच केलं तर ती आपली पारिजातिकची अंगठी तयार होते. मी फक्त आयडियासाठी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कानातल्याचे बेस घ्यायचे आहेत. तर इथे कानातल्याचे बेस तुम्ही बघू शकताय, हा तीन रुपयाला एक कानातल्याचा बेस भेटतो, त्याच्याबरोबर फिरकी देखील येते. तर हे असे दोन बेस घेतलेले आहेत कानातल्याचे आणि ते आता आपल्याला फ्लावर जॉईंट करायचं आहे त्या बेसला. तर येथे हे मी बनवून ठेवले होते एक अंगठीसाठी आणि दोन कानातल्यांसाठी असे फ्लावर बनवून घेतलेत. तर आता आपण अटॅच करूया. झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे आणि आता आपल्याला ते अटॅच करायचं आहे. तर येथे सगळ्यात आधी तार आहे ती मी जॉईंट करून घेते फ्लावरला. ती तार आपल्याला फ्लावरला जॉईंट करून घ्यायची आहे आणि जे थोडंसं वरती राहतं टोक, तर ते टोक कट कट करायचं आहे आणि खालच्या साईडला तार घ्यायची. इथे तुम्ही बघत असाल, तुम्हाला दिसत असेल जे टोक आहेत ते तार ज्या बारीक बारीक आहेत त्या कट करून घ्यायच्यात. तर येथे आता आपण सगळ्यात आधी एक कानातलं चा बेस त्याला लावून घेऊया. मध्यभागी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित ते कानातलं मध्यभागी बसेल, घातल्यानंतर कानामध्ये साईडला वगैरे दिसणार नाही.
स्वतः नेऊन घालताय का?
तर येथे हे तुम्ही बघू शकताय, अशा प्रकारे आपल्याला जॉईंट करत जायचं आहे. त्याला वेज आहेत कानातल्याच्या बेसला, विदाऊट वेजचे देखील बेस येतात, परंतु ते या कानातल्याला नीट पॅक होत नाहीत.
एक दिवशी शंभर रुपयाला
त्याच्यामुळे आता हे वेजवाले मी बेस आणलेले आहेत.
किलो
तर हे बेस आता आपण कान जे फ्लावर आहे त्याला पॅक करतोय.
दोन किलो घेतलं
तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे मी ते पॅक करत आहे.
लक्ष्मी मार्केट.
वरतून खाली असं वेज वेजच्या मधून आपल्याला तार काढायची आहे आणि नंतर ती तार वेजामधून वरती घालायची आणि नंतर रिटर्न आपल्याला खाली ती तार आणायची आहे.
त्याने दुकान कशाला टाकलं?
अशा पद्धतीने आपल्याला हे बेस चांगला पॅक करून घ्यायचा आहे आणि तार अशा पद्धतीने पॅक करायची आहे जेणेकरून जास्त वरती दिसली नाही पाहिजे.
तू बी टाक. भरभरून
पाठीमागच्या दिसल दिसली तर काही प्रॉब्लेम नाही येत जास्त, परंतु वरती जर दिसली तर त्याचं फिनिशिंग खूप कमी होतं.
आता ते मिशन आले ना,
त्याच्यामुळे जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित करा, म्हणजे त्याचं एकदम छान फिनिशिंग लुक देखील खूप छान येतं. आणि आता हा हे ट्रेंडिंगला आहे पारिजातकचं पूर्ण सेट देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही ऑर्डर देखील करू शकता पूर्ण सेट. त्याच्यामध्ये कानातले येतात, अंगठी येते, एक नथ येते, पूर्ण मंगळसूत्र येतं आणि अठरा इंचाचं शॉर्ट मंगळसूत्र येतं.
असा पाला लावून कडने पाला लावायला पाहिजे
असा पूर्ण सेट देखील आहे.
का इथनं माझ्या गाव सोलापूरला नेताना बाजू.
तुम्ही शिकू दे शिकू शकता किंवा ऑर्डर करू शकता. धन्यवाद.